नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीचा पेपरचा आज पहिला दिवस होता आणि त्यामध्ये विविध शिफ्टमध्ये पेपर झालेले आहेत. प्रश्न जर आपण पाहिले तर प्रश्नामध्ये इंग्लिश, मराठी आणि जे रिझनिंग होतं ते तर जनरलसारखंच होतं, म्हणजे एवढं कठीण विद्यार्थ्यांना गेलं नाही, पण सर्वांना कठीण गेलं ते म्हणजे GK आणि GS. तर पहा, नेमकं GK आणि GS कोणत्या पुस्तकातून आलं हा प्रश्न सर्वांनाच पडलेला असेल आणि आता याच्यानंतर ज्यांचा काही पेपर बाकी आहे त्यांना देखील तो प्रश्न पडलेला असेल की कुठून करावं. तर पहा मित्रांनो, काही जर तुम्ही पाहिलं तर इथे पहा, लोकसंख्येच्या बाबतीत हा जो चार्ट आहे हा तुम्हाला BMCच्या ऑफिशियल वेबसाईटवर मिळून जाईल. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एकूण मालमत्ता किती आहे, सर्व मालमत्तांची करपात्र किंमत किती आहे, हे सर्व जे टेबल्स आहेत, हा मॅप आहे मुंबई महानगरपालिकेचा. त्यानंतर हे काही साईट्स आहेत किंवा स्थळे आहेत. त्यानंतर इथे जर तुम्ही आले तर मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त सध्या कोण आहेत तर भूषण गगराणी. आपल्याला उपायुक्त विचारलं होतं, उच्च आयुक्त विचारलं होतं, तर या ठिकाणी आयुक्तावर देखील प्रश्न येऊ शकतो. प्रश्न जर पाहिले आपण तर काही जण म्हणतात की प्रश्न हे मुंबई ॲक्टवर कमी होते, मुंबईशी रिलेटेड कमी होते. तर पहा मित्रांनो, त्यांनी GS किंवा GK सांगितलेलं होतं आपल्याला सामान्य ज्ञान प्लस मुंबईच्या विशेष संदर्भासह. म्हणजे याचा अर्थ असा नाही की सर्वच्या सर्व प्रश्न हे मुंबईवर येतील, काही प्रश्न मुंबईवर राहतील, काही प्रश्न मुंबईच्या इतिहासाशी संबंधित असतील, काही प्रश्न भूगोलाशी संबंधित असतील. तर बहुतांश आपण असा अंदाज लावला होता की डायरेक्ट डायरेक्ट प्रश्न विचारले जातील, सोप्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातील. बऱ्याच उमेदवारांनी या ठिकाणी कायदे केलेले होते, मुंबईशी रिलेटेड प्रश्न केलेले होते, महानगरपालिकेशी रिलेटेड काही बाबी केलेल्या होत्या, पण त्यावर प्रश्न न येता सरळ सरळ आपल्याला BMCच्या अर्थसंकल्पावर प्रश्न दिसले, काही हेल्पलाईन नंबर जे होते त्यावर आधारित आपल्याला प्रश्न दिसले. तर असे बरेच प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये दिसलेले आहेत जे की सरळ सरळ ज्याचा संबंध विद्यार्थ्यांशी येत नाही. या ठिकाणी तुम्ही एखादा कोर्स वगैरे परचेस केलेला असेल, एखादं पुस्तक वगैरे आणलेलं असेल तर कदाचित असंही असू शकतं की त्या पुस्तकाच्या बाहेरील देखील प्रश्न विचारण्यात आलेले आहे, कारण की GS आणि GK किंवा सामान्य ज्ञान असा भाग आहे की जो एका पुस्तकातून आपल्याला कव्हर केला जाऊ शकत नाही. तो जनरल तुमच्या वाचण्यात किती तुम्ही त्या घटनेच्या बाबतीत असो किंवा चालू घडामोडीच्या बाबतीत असो किंवा सामान्य ज्ञानाचे कोणतेही विषय असो, तर त्या बाबतीत तुमचं वाचन किती आहे, तुम्ही किती जास्तीत जास्त पोर्शन वाचलेला आहे तो महत्त्वाचा ठरतो. आणि जर आपण बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण जर पाहिलं तर हे तीनच विषय असे आहेत की ज्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त मार्क घेऊ शकता आणि तेच तुमचा रिझल्ट ठरवणार आहे. इकडे GK आणि GS मध्ये प्रश्न पडतो की तुम्ही किती मार्क घेऊ शकता आणि मराठी आणि जर इतर तुम्ही पाहिलं रिझनिंग असो किंवा इंग्रजी व्याकरण असो त्यामध्ये तुमचा प्रश्न पडतो की किती मार्क्स त्या ठिकाणी तुम्ही गमावता, कारण की पैकीच्या पैकी मार्क्स घेण्यासारखा देखील मराठी आपल्याला विषय आहे. त्यामध्ये आपल्याला तेच समास झालं, प्रयोग झालं, त्यानंतर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे जर तुम्ही वारंवार वाचन केलं तर नक्कीच तुम्हाला चांगले मार्क्स पडू शकतात. तर हे झालं आपलं आजच्या पेपरचं विश्लेषण. कारण की करंट अफेअर जर पाहिलं तर 2023चं विचारण्यात आलेलं आहे, काही जण म्हणतात 2022चं आलं, 21चं आलं. आता जे काही विद्यार्थ्यांच्या लक्षात राहिलेलं आहे ते त्यांनी सांगितलं. यानंतर पहा, आता आपण पाहत आहोत की आज कोणते प्रश्न विचारण्यात आलेले आहेत त्याच्याकडे आपण जाऊया.
तर पहा मित्रांनो, हा काही हेल्पलाईन नंबर एक विचारण्यात आलेली होती प्रश्नामध्ये. तर हा व्हॉट्सअप जो आहे तो व्हॉट्सअप असिस्टंट आहे माय BMCचा. हा नंबर तुम्हाला कदाचित परीक्षेत विचारला जाऊ शकतो, सांगता येत नाही, शक्यता असू शकते, त्यामुळे हा नंबर ही एकदा तुम्ही पाहून घ्या. तर पहा मित्रांनो, प्रश्न जर पाहिले तर मुंबईमध्ये स्वच्छता नियमनासाठीचा टोल फ्री क्रमांक कोणता आहे? त्यानंतर 2024मध्ये मुंबईमध्ये कोणते पद अस्तित्वात नाही? त्यानंतर लंकेची पार्वती या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. बॉम्बे मिल्स हँड असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर आता तुम्ही म्हणसाल की हा प्रश्न कसा आहे, तर हा प्रश्न पहा जनरल आहे, तुम्हाला स्टेट बोर्डमध्ये सुद्धा मिळून जाईल आणि त्याचा ठोकळा जर तुम्ही वाचला तर त्यामध्ये तुम्हाला इतिहासात हा प्रश्न मिळून जाईल. त्यानंतर मुंबई जिल्ह्याचा साक्षरता दर किती आहे? मुंबईत झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांचे प्रमाण किती आहे? आपल्याला माहीतच आहे की आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी आणि ती विशेषतः सध्या चर्चेत आहे, त्यामुळे झोपडपट्टीवर प्रश्न येण्याची दाट शक्यता होती. पण या ठिकाणी झोपडपट्टीवर काय प्रश्न आलेला आहे की झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांचे प्रमाण किती टक्के आहे, म्हणजे फॅक्च्युअल प्रश्न आपल्याला जास्त विचारलेले या ठिकाणी दिसतात. नंतर पहा, मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रफळ किती आहे? MMRDची स्थापना कधी झाली? हा तर कॉमन प्रश्न आहे. जो काही तुम्ही मुंबईशी रिलेटेड किंवा महानगरपालिकेशी रिलेटेड डाटा वाचलेला असेल त्यामध्ये तुम्हाला हा प्रश्न नक्कीच दिसलेला असणार आहे. नंतर पहा, रिकामी जागा रिपोर्टचं नाव सांगता आलं नाही, पण या रिपोर्टनुसार 2030मध्ये भारताची लोकसंख्या किती होईल? मुंबईमध्ये सांडपाणी व्यवस्थापन तक्रारीसाठी टोल फ्री क्रमांक किती आहे? तर पहा, या ठिकाणी टोल फ्री क्रमांक विचारला जात आहे. सांडपाणी असो की घनकचरा व्यवस्थापन असो किंवा आता जो आपण चॅटबोटचा क्रमांक पाहिला त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, तोही लक्षात ठेवा. आणि एक आणखी हेल्पलाईन नंबर आहे 24 तास, म्हणजे 24 तास मदतीचा BMCचा एक हेल्पलाईन क्रमांक आहे, तो मी तुम्हाला सांगतो. तर पहा मित्रांनो, 1916 जो आहे तो या ठिकाणी BMCचा 24 ताससाठीचा हेल्पलाईन नंबर आहे. तर हा देखील तुम्हाला भविष्यात विचारला जाऊ शकतो, उद्या परवा ज्यांचा पेपर आहे त्यांच्यासाठी किंवा आगामी काळात ज्यांचा पेपर आहे त्यांच्यासाठी. तर असे टोल फ्री क्रमांक आहे, तुम्हाला विचारले जाऊ शकतात. आणखी सर्वात जास्त प्रश्न अर्थसंकल्पावर आलेले आहेत, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन टाकेल मी आणि त्या लिंकवर जाऊन तुम्ही संपूर्ण अर्थसंकल्प जे काही बारीक बारीक बाबी आहेत त्यासुद्धा गोष्टी ऑफिशियल नोटिफिकेशनद्वारे BMCच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक मी एकट्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन टाकेल. नंतर पहा, खाली जर आपण आलो तर सामान्य ज्ञानमध्ये मुंबई शहर विशेष असे काही जास्त प्रश्न आलेले नाही, पण एक किंवा दोन प्रश्न विचारण्यात आलेले आहे. मुंबईमधील जे काही समाजसुधारक होते त्यांच्याशी रिलेटेड देखील प्रश्न आलेले आहेत. नंतर मुंबई महानगरपालिकेचा कायदा आहे, एक दोन प्रश्न याच्यावर आले. मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प यावर देखील प्रश्न आलेला आहे. नंतर मुंबई महानगरपालिका कर्मचारी आणि त्यांचं कार्यक्षेत्र यावर देखील प्रश्न आहे, ABCD जे ग्रुप असतात त्याप्रमाणे. नंतर मुंबई शहरातील महत्त्वाची ठिकाणे, तर ही जी संपूर्ण बाबी आहेत ह्या तुम्हाला BMCच्या वेबसाईटवरच मिळून जातील. BMCच्या वेबसाईटवर जर तुम्ही गेले तर तिथे त्यांनी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, मग ते ठिकाण असो, कर्मचारी असो, कार्यक्षेत्र असो किंवा अर्थसंकल्प असो, तर ह्या सर्व बाबी त्या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर देण्यात आलेल्या आहे, त्या तुम्ही वाचून घेऊ शकता. नंतर पहा मित्रांनो, पुढे जर आपण पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेच्या समित्या किती आहेत? युनेस्कोवर देखील प्रश्न आहे की युनेस्कोच्या वारसा स्थळात प्रश्न एक्झॅक्ट सांगता आलेला नाही, पण युनेस्कोच्या वारसा स्थळामध्ये या ठिकाणी कोणकोणते स्थळ आहेत त्यावर देखील आपल्याला प्रश्न आलेला दिसतो. चालू घडामोडी जर आपण पाहिले तर 2023 मधले जास्त प्रश्न होते. भारतावर जास्त भर होता, म्हणजे इंडिया लेवलवर जास्त प्रश्न विचारण्यात आलेले आहे, ना की महाराष्ट्राच्या लेवलवर. त्यानंतर पुरस्कारावर देखील प्रश्न होता, पर्यावरणावर प्रश्न होता, मराठी व्याकरणामध्ये प्रयोग जास्त भर होता आणि समास या ठिकाणी पाहिजे होतं. तर प्रयोग आणि समास या दोन टॉपिकवर जास्त भर देण्यात आलेला आहे. नंतर अलंकार झालं, पुस्तक व लेखक झालं, वाक्यांचे प्रकार झाले, वाक्यप्रचार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यरचना आणि 2 उतारे 5-5 प्रश्नांचे. तर पहा मित्रांनो, मराठीचा जर पॅटर्न पाहिला आपण तर तो यापूर्वी जो TCSने घेतलेला होता त्याचप्रमाणे आहे, फक्त यामध्ये आपल्याला उतारे ॲड होताना दिसतात. अगोदर IBPS उतारे घेत होता, आता मात्र TCS देखील उतारे घेण्यास TCSने सुरुवात केलेली आहे. नंतर पहा खाली जर आपण आलो, क्रियापदावर देखील प्रश्न होता. इंग्लिश ग्रामर, आर्टिकल, पॅराजंबल असो, फिल इन the blanks असो, स्पेलिंग एरर असो, सेंटेन्स करेक्शन, सिनोनिम्स, अँटोनिम्स, 2 पॅसेज आलेले आहेत, इडियम्स 2 होत्या, फ्रेजेस 1, टेन्स म्हणजे काळावर प्रश्न जे की तुम्हाला असतातच. त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूट आणि सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट यावर देखील प्रश्न होते. तुम्ही एकदा रिव्हिजन याला करून जाऊ शकता. गणित आणि बुद्धिमत्तेचं जर पाहिलं तर बैठक व्यवस्था, संख्यामाला, अक्षरमाला, तर्क व अनुमान यावर आधारित आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न त्या ठिकाणी दिसले. तर पहा मित्रांनो, एकंदरीतच कोणकोणते टॉपिक आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. रिजनिंगचे नातेसंबंध झाले, सांकेतिक भाषा, दिशाज्ञान आणि सिलोलिझम हे जे आहेत हे आणखी टॉपिक आहेत ज्यावर आपल्याला 1 ते 2, 1 ते 2 प्रश्न दिसलेले आहेत. तर आजचा टोटल जर आपण दिवस पाहिला तर अशा पद्धतीचा आपला पेपर होता. GS GK जर वगळलं तर बाकी जे होतं आपलं, मग ते रिजनिंग असो, मराठी व्याकरण असो की इंग्रजी व्याकरण असो, ते दरवेळेस जसं तसंच आहे. त्यामध्येच तुम्हाला स्कोअर जास्तीत जास्त करायचा आहे आणि GS GK मध्ये जास्त मार्क्स घेऊन तुमचा रिझल्ट तुम्ही या ठिकाणी निश्चित करू शकता.